रोज रात्री बारा वाजता आमच्या इथून फेरा असतो.
ओके
दोन वर्ष हिचा असतो आणि एक वर्ष तिच्या भावाचा असतो.
आमच्या दाराजवळून जातो तेव्हा धुपाचा, मोगऱ्याचा, चाफ्याचा वास येतो, झांजरांचा आवाज येतो.
ओके ओके हां
स्वतःहून दर्शन पण दिलेलं आहे म्हातारीच्या रूपात.
ओके हम्म. आईचं स्वरूप तुम्ही पाहू शकता, हे बघा.
जाऊ चल गो पुजावला माझे हिंगले नाईला, जाऊ चल गो माझे हिंगले आईला.
हो पुंजावला hinglai devi माते की, आई माऊलीचा येलकोट येलकोट सदानंदाचा गणपती बाप्पा. हा उरण. हा मंडळी, इथं हिंगलाई देवीचं मंदिर नाही बोलू शकत, पण प्रस्थापित केलेलं आहे. यांनी हिंगलाई देवीला मानलेलं आहे. तर याची काय कथा आहे जाणून घेऊया या ताईंकडून. ताई, तुमचं नाव?
माझं नाव आरती कापाटील.
ओके. आणि काय कथा आहे या हिंगलाई देवीची?
हिंगलादेवीची जेव्हा ही समुद्रात भेटली ज्या दोन आजोबांना, जेव्हा देऊळ नव्हतं तेव्हा तिचं स्थापन इकडे केलं.
हम्म. हम्म. ओके
नंतर जेव्हा देऊळ बांधून झालं तेव्हा तिला त्या देव मंदिराकडे स्थापन केलं तिचं.
ओके ओके, असं आहे. म्हणजे कधीपासूनची ही गोष्ट असेल तरी अंदाजे?
म्हणजे बोलशी ते आजोबांच्या पंजोबाच्या टायमांची आहे असं.
ओके. आणि सगळ्यांच्या हाकेला सुद्धा धावलेलीच आहे.
हो, सगळ्यांच्या हाकेला उभे सगळे नवसाला पावते,
नवसाला पावते.
because कसं आहे, आपली मंडळी सगळी बोटींवर वगैरे जाते, तर त्या आईमाऊलीचीच कृपा आपल्यावर आहे.
सगळ्यांच्या हाकेला राहते. ही आमची ग्राम ग्रामदेवता आहे गावातली, वर्सोवाची वर्सोवाची ग्रामदेवता आमची hinglai devi.
हां हां ओके. आणि ह्या वर्षाचं म्हणजे ह्या दोन वर्षातून तुमचा उत्सव येतो.
दोन वर्षातून एक उत्सव येतो, दोन वर्षातून एकदा येतो उत्सव.
हां, तर याची तयारी तुम्ही तर आधीपासूनच करत असाल.
एक वर्ष आड करून,
हा, आमची तयारी वर्षाच्या सहा महिन्याच्या अगोदरच तयारी होते आमची, जोरदार तयारी चालू असतो.
तयारी चालू असते, म्हणजे जोरदार तयारी असते.
आणि हे माझं माहेर आहे, मुनू परिवार माझं माहेर आहे आणि आम्ही माहेर करणं.
ओ ओके ओके, असं.
ही माझी वहिनी आहे, ही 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 वहिनी आहे आणि आम्ही सर्व नणंद आहे आणि ही पण माझी
ओके, तुमचं नाव काय? ही वहिनी आहेत का? ओके, सॉरी. तुमचं नाव काय? वैशाली. आणि
मी डोंबिवलीवर नाही, आम्हाला बत्तीस वर्ष झाले आम्ही इकडे येतो गोंधळाला.
वहीण आहे. डोंबिवलीवर आहेत पण
ओके ओके
खूप अनुभव आहे चांगला.
डोंबिवलीमध्ये कुठला गाव?
काय रे.
मिरजेच्या जवळ.
ओके, म्हणजे
एक वर्ष आड करून म्हणजे तिचीच इच्छा आहे, एक वर्ष आड करून.
हा,
म्हणजे आई माऊलीचीच इच्छा आहे का दोन?
एक वर्ष हिचा असतो आणि एक वर्ष तिच्या भावाचा असतो. शिनामध्ये आहे ना तो कोपऱ्याला राहतो शुक्राची
अच्छा.
ओके.
एक वर्ष त्याचा असतो, एक वर्ष या हिचा असतो.
तिचा असतो.
आणि हिचा असतो त्या दिवशी तिच्या दुसऱ्या बहिणीचा आहे, जो म- सात बंगल्याला आहे ना.
सात दिवसात तिचा
हा हा.
हा, हार्बर रानबादेवी म्हणून आहे, असं आहे.
तिचा असतो. रामबा देवीचा सात बंगल्याला आहेत ना.
ओके, असं आहे का?
तुम्हाला म्हणजे अग्निकुंडाचं वर्णन पाहिजे ना?
हां, बरोबर.
म्हणजे अग्निकुंडाचं वर्णन, जेव्हा बाराची वारी जाते तेव्हा जी कृष्णा मावशी आहे तिच्यात हिंगलादेवीचं रूप आहे.
हां. बरोबर.
आम्ही लहानपणापासून म्हणजे ऐकतो तिच्यात, आणि तिचा चेहरा आणि कृष्णा मावशीचा जे सेम आहे, म्हणून ते ती शासन दाखवते.
किसना आहे. हां. सेम आहे, मी बघितलंय. बरोबर.
आणि तिच्या त्या टायमावर, वारीच्या टायमावर जेव्हा ती अगीतून चालते त्या टायमाला तिच्या अंगात ती देवी येते, साक्षात hingla devi येते.
हां. संचारते म्हणजे असते असं बोलू शकतो. ओके. अजून तुम्हाला काय अनुभव वगैरे आलेला असेल तर सांगू शकता.
आहे पण असं नाही सांग वहिनी, मी जप तुझं नंतर मी बोलतो तुझं.
नाही, असं काही नाही, सांगू शकता.
देवी म्हणजे जवळ म्हणजे मावशी या आगीच्या कुंडात चालते.
देवीचा काही साक्षात्कार तुम्हाला झाला असेल सांगू शकता, असं काही नाही.
म्हणजे रोज रा- रात्री बारा वाजता आमच्या इथून फेरा असतो.
ओके.
मंगळवारी नसतो, रोज येते. रोज रात्रीच्या वेळी ती बारा वाजता असा फेरा
पूर्ण गावाला फेरा.
गावाला फेरा असतो म्हणजे मंदिराच्या.
ही आता वारी निघते ना, तसा फेरा असतो.
हां, तसाच फेरा असणार आहे. ओके.
मग आमच्या दाराजवळून जातो तेव्हा धुपाचा, मोगऱ्याचा, चाफ्याचा
ओके.
सुगंध.
वास येतो, झांजरांचा आवाज येतो, आम्हाला सुद्धा ऐकायला येतो.
ओके. हां. ओके.
आणि कधी कधी स्वतःहून दर्शन पण दिलेलं आहे म्हातारीच्या रूपात.
ओके. हं.
आमच्या घरावर काय संकट आलं का ती एकदा तरी कोणाला तरी दिसते, एकदा तरी दिसते ती समजा.
हं. ओके.
आणि मग ती सांगून जाते का तुमच्या घरावर काहीतरी संकट आलेलं आहे, मग ती काढून देते.
असं आहे. ओके.
म्हणजे झेलून जाते.
मस्त आहे.
एवढं महत्व आहे तिचं आमच्या दाराजवळ.
ओके. ओके. तुम
आम्ही जेव्हा कधी पण इथे बसलेलो असतो ना, ते कुठले पण याचं म्हणजे फलांचा फुलांचा एवढा सुगंध येते का आम्हाला असं वाटते का माऊली इथे हाय.
आहे वास करते म्हणजे आली किंवा हां.
वास वास म्हणजे ते वास आहे आणि असं चांगलं वाटते का आमच्या दाराकडे एवढं म्हणजे सत आहे त्याचं, म्हणजे देवीचं खूप सत आहे.
ओके. ओके. ओके.
म्हणजे आम्हाला त्याचं दर्शन देतेच समाज
ओके.
आणि ऍक्च्युली तिचं सत्व पूर्वीपासूनच आहे, पूर्वीपासून इकडे
ओके ताई.
पूर्वीपासूनच आहे.
सत्व आहे तिचं.
ओके.
आणि कधी पण वारी निघाली का तिचा इकडे पूजा झाल्याशिवाय ती पुढे पाऊल टाकत नाही.
टाकत नाही.
जात
ही आता
ओके.
ते आहे म्हणजे त्याचा साक्षात.
वारी येणार ना
हां.
आता वारी येणार ना,
तेव्हा आमच्या घरातल्या पाच सुना,
हां.
सुना जेव्हा
म्हणजे आम्ही ज्या सुना आहेत त्या त्या आरती केल्याशिवाय ती पुढे चालणार नाही,
पुढं चालतच नाही.
ओके. ओके.
इथून जाणारच नाही.
ओके.
म्हणजे मेन मान
म्हणजे एवढं शासन
मेन
इथंच आहे.
आहे.
इथे इथे
मेन मान इथंच आहे
मेन इथे आहे,
म्हणजे तिचं जे हे आहे ना
म्हणजे तुमचं.
हे आहे ना आमचं
सर, त्याला
हां.
स्थान, उगमस्थान.
म्हणजे इथे तिचं उगमस्थान झालेलं आहे.
इथे आहे.
ओके.
आणि आम्ही कधी पण बसलो ना का असं वाटत नाही, मैत्रिणीसारखं.
हां.
मैत्रीण सर असं काय दाखवत नाही आम्हाला, खेळतात कधीच कोणाला काय
आमची मुलं पण म्हणजे तिच्या अंगावर खेळतात, पण कधीच काय त्यांना दाखवलं नाही.
आम्ही लहानपणापासून
दाखवत नाही एवढी.
लहानपासून म्हणजे आमची मुलं बिलं तिच्या अंगाशी खेळतात,
बघितले पण कधीच काही झालेले नाही.
हो.
कधी काय दाखवलं नाही तिने, म्हणजे व्यवस्थित असते.
ओके. तुम्ही तुम्ही चांगली अशी माहिती दिलीत. hinglai devi तुमचं सर्व जे काय असू दे तुम्हाला यश लाभो, सुखकर करो, पूर्ण जीवन सुख सुखमय होऊ दे. तिच्याच कृपेने सर्व आपल्याला भेटते आणि पुढेही भेटणार आहे. hinglai devi माते की.
गोमान दोन ये वरसाचा गोमान दोन ये
गो मानो तुझेच ये मानाचा गो, तुझेच ये मानाचा गो I तू येसावे कोलीवाड्याची गो, I तू येसाव कोलीवाड्याची गो, आलीस दर्याच्या किनारी गो, दर्याच्या किनारी गो, भेटलीस साथीच्या बंधवाना गो, भेटलीस पाठीच्या बंधवाना गो, बंधू तुझेच गो मानाच ग, तुझेच गो मानाचा गो, आलीस सोन्याच्या पावलानी गो, आलीस सोन्याच्या पावलानी गो, आलीस ये साव ये गावानु ग, ये सावे गावानु गो, वारी निघल बारा पेरी गो, वारी निघल बारा पेरी गो, घेशील उडी तू ओ मामदी गो, उडी तू ओ मामदी गो, सत्व दावीशील तू बघताना गो, दावीशील तू बघताना हिंगलाज मातेचं.
जय देवी माते की. बोला आता. येल कोट उदो उदो गाणी.
ही समुद्रात भेटली ज्या दोन आजोबांना, जेव्हा देऊळ नव्हतं तेव्हा तिचं स्थापन एकरे केलं.
हम्म हम्म आईचं स्वरूप तुम्ही पाहू शकता.
गो मान दोन ये वरसाचा गो.
आमच्या दाराजवळून जातो तेव्हा धुपाचा, मोगऱ्याचा, चाफ्याचा वास येतो.
ओके. काय मान पाहिजे आपल्या हिंगले आईला.